सरकारी काम कुठे पण चालू असेल, जर विकासाचा प्रकल्प असेल, त्या ठिकाणी माहिती फलक म्हणजेच माहिती, ज्या कामाची माहिती त्या बोर्डवरती लावणं आवश्यक आहे आणि बंधनकारक आहे. पण या ठिकाणी कुठेही तो बोर्ड दिसत नाहीये. हे बघा, हा पूर्ण रस्ता शेवली गावातला आहे. ह्या रस्त्यावरती कुठेच बो माहितीचा बोर्ड फलक लावलेला नाहीये. हा बोर्ड अशा प्रकारे असतो आणि ह्यामध्ये लिहिलेलं असतं प्रकल्पाचं नाव, म्हणजे रस्ता जसे की सुधारणा प्रकल्प आहे किंवा दुरुस्ती चालू आहे किंवा नवीन रस्ता आहे, त्यामध्ये काम करणारी एजन्सी कोणती आहे, म्हणजे मार पीडब्ल्यू पीडब्ल्यू डी मार्फत हा रस्ता आलेला आहे की एन एच आयच्या मार्फत हा रस्ता आलेला आहे. अंदाजित रक्कम, सुरुवात व समाप्ती तारीख हा सर्व माहिती त्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. ठेकेदाराचे नाव व संपर्क, कामाचं स्वरूप, संपर्क अधिकाऱ्याचे तपशील, नाव व नंबर हे सगळी माहिती त्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. पण बघा, ह्या रस्त्याची एक महिना झालेला नाही, एक महिन्यामध्ये ही रस्त्याची ही अवस्था झालेली आहे. कुठे कुठे क्रॅक्स पडलेले आहेत. इंजिनियर कोणत्याही तप कामासाठी या तपासणी करण्यासाठी आलेला नाहीये. ह्या रस्त्याची तुम्ही व्यवस्था बघून घ्या. जर हा रस्ता गुणवत्ता आणि याच्या तपासणीवरून जर हा रस्ता तयार झाला असता तर ह्या रस्त्याची एका महिन्यामध्ये ही अशी अवस्था झाली नसती.